नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. त्या विश्वाची या देहाची, त्या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ब्रह्मदेव कारागीर, गाडी केली हो तयार. ब्रह्मदेव हो कारागीर, गाडी केली हो तयार. विष्णू स्टेशन मास्तर, नीट पाहतासे कारभार. विष्णू स्टेशन मास्तर, नीट पाहतासे कारभार. महेश देवा गार्ड याने, महेश देवा गार्ड याने झेंडी दाविली. गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. त्या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. यमदेवाचे चेकर आले, त्याचे तिकीट काढले. यमदेवाचे चेकर आले, त्याचे तिकीट काढले. ज्याचे तिकीट संपले त्याला धरून या नेले. ज्याचे तिकीट संपले त्याला धरून या नेले. कर्मभोगाची शिक्षा त्याला यमपुरी झाली. कर्मभोगाची शिक्षा त्याला यमपुरी झाली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. देवा आहे सखा सोबती, श्री गुफा विटेवरी. देवा आहे सखा श्रीहरी, आहे विटेवरी विटेवरी. देहाचा पाहुनी घेतो पिंजरा तो बघुनी. देहाचा तो पाहुनी घेतो पिंजरा बघुनी.
कर्म करुनी पुण्य मिळाले, कर्म करुनी पुण्य मिळाले, त्यासी लाभसी, हो त्यासी लाभसी. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची, या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली.